साक्री तालुका धुळे जिल्ह्यातील एक महत्त्वपूर्ण तालुका, कारण धुळे जिल्हा परिषदेचे सर्वात जास्त सीट असलेला हा मतदारसंघ आहे. पण साक्री तालुक्यात असलेला शिंदे गट विरुद्ध भाजप
ह्या वादामुळे सत्ता समीकरण बदलू शकतो. याचे कारण म्हणजे
ह्या मतदारसंघाचे शिंदे गटाचे आमदार Manjula Gavit. Manjula Gavit भाजप कार्यकर्त्यांची करत असलेली अडवणूक, पदाचा गैरवापर करून भाजप कार्यकर्त्यांना अडचणीत आणणे, भाजप पक्षफुटीला पाठबळ देणे ह्यासारखे आरोप भाजप कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांचे असल्याचे समजते. साक्री विधानसभा मतदारसंघ हा अनुसूचित जमातीसाठी राखीव मतदारसंघ आहे आणि भाजपाचा पारंपरिक मतदारसंघ असून मंजुळा गावित यांना माहीत आहे की भाजप पुन्हा ह्या मतदारसंघावर आपला दावा करेल. ह्या भीतीचे पडसाद साक्री नगरपंचायतीत देखील दिसून आले होते. मंजुळा गावित यांनी भाजपात झालेल्या बंडाला पाठिंबा देऊन बळ दिला होता, जेणेकरून भाजपामध्ये मंजुळा गावितांविरोधात नव नेतृत्व तयार होऊ नये. भाजपाचे धुळे जिल्ह्यातील दिग्गज नेते विधान परिषद आमदार Amrish Patel यांची ह्या मतदारसंघात ताकद म्हटले जाते.
असल्याचे
मंजुळा गावित हे Amrish Patel यांना शह देण्याचा प्रयत्न करत
असल्याचे दिसून येत आहे.
म्हणून मंजुळा गावित स्वबळावर लढण्यासाठी अधिक इच्छुक
असल्याचे दिसत आहे.
मंजुळा गावित यांना साक्री तालुक्यात धुळे जिल्हा परिषदेसाठी काही भाजपा उमेदवारांविरोधात भाजपचाच एक गट मदत करू शकतो. साक्री तालुक्यात भाजप विरुद्ध शिंदेसेना याच आणखी एक उदाहरण हे पिंपळनेर नगरपरिषदेत देखील पाहायला मिळत आहे. दोघेही पक्षात नगराध्यक्षपदाचे उमेदवार अप्रत्यक्षपणे सज्ज असल्याच समजते. धुळे जिल्ह्यात भाजपाची सत्ता टिकवणे आणि सत्ता आणणं हे जिल्ह्यातील नेते Amrish Patel आणि पालकमंत्री म्हणून जयकुमार रावल यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. यामुळे भाजप नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. आता हे पाहणे महत्त्वाचं असेल की ह्या वर्चस्वाच्या लढ्यात विरोधकांना किती फायदा होतो.